तुमच्याही घरी गवर आणता का? गवर म्हणा किंवा गौरी म्हणा, ती जर तुम्ही आणत असाल तर तुमच्या घरात येऊन ती सुखी आहे का, हसते का, नक्की बघा. खूप ठिकाणी मी गणपतीला जाते, खूप ठिकाणी मी ज्यांच्याकडे गौरी बसतात तिथे जाते. खूप वेळा असं आम्हाला त्या एनर्जी जाणवतात. काही घरामध्ये गौरीच्या चेहऱ्यावर अगदी प्रसन्न तेज दिसतं, पण काही घरामध्ये गौरीच्या चेहऱ्यावर अजिबात तेज दिसत नाही. काही गौरींच्या चेहऱ्यावर घरात आल्यावर तेज असतं आणि जाताना दुःख दिसतं, पण काही गौरींच्या चेहऱ्यावर घरात असताना चेहरा साधारण मुरजलेला दिसतो, पण घरातून निघताना विसर्जनाच्या वेळी हे टवटवीत दिसतो. असं का होत असेल, काही विचार केलाय का? पण जे मी निरीक्षण केलं आहे इतक्या वर्षांमध्ये, त्यातून जे मला सापडले ते उत्तर मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करते. तर माझं निरीक्षण असं आहे की ज्या घरामध्ये माहेरवसणींना मान सन्मान दिला जातो, त्यांचं अगदी कौतुक केलं जातं, माहेरवसणींना अगदी हसत मुखाने त्यांचा आदर सत्कार केला जातो, घरात आल्यावर त्या जाईपर्यंत त्यांना प्रेमाने विचारपूस केली जाते, अशा ठिकाणी नक्कीच तुम्हाला गौरीच्या चेहऱ्यावर एकदम सुंदर तेज दिसेल. पण ज्या घरामध्ये एखाद्या माहेरवसणीला दुजाभाव केला जातो, एखाद्या माहेरवसणीला ही कशाला आली म्हणून कटकट केली जाते, एखादी माहेरवशीण आली तर तिला योग्य मान दिला जात नाही, किंवा खूप वेळा असंही बघितलं गेलं आहे की दोन माहेरवसणी एकाच घरातल्या असतात, पण एक पैशाने समृद्ध असते, एक गरीब घरातली असते, त्याच्यामुळे दुजाभाव केला जातो. पैसेवालीला खूप मान सन्मान दिला जातो, तिचे लाड पुरवले जातात आणि जी गरीब घरची असते तिला अगदी वरवर विचारलं जातं, तिच्याकडे तेवढं लक्ष दिलं जात नाही, तिचा मान सन्मान केला जात नाही, तिला दुजाभाव केला जातो. अशा ठिकाणी नक्कीच आलेल्या गौरीच्या चेहऱ्यावर कधीच तेज दिसत नाही. आणि उलट ती ज्या दिवशी जाण्यासाठीचा दिवस असतो, म्हणजेच विसर्जनाचा दिवस असतो, त्या दिवशी त्या गौरीच्या चेहऱ्यावर खूप प्रसन्नता असते. हे माझं निरीक्षण आहे. हा झाला गौरीचा टॉपिक, पण तुम्हीही विचार करा, जर आपण गवर एवढी हसत खेळत आणतोय, आपल्या घरामध्ये गौरीचा मान सन्मान करतोय, तिला एक माहेरवशीण म्हणून तिचा आदर सत्कार करतोय, तर नक्की तुमच्या घरात येणारी जी तुमची खरी माहेरवशीण आहे, तुमच्या घरची जी लेक आहे, तिचाही आदर सत्कार तिलाही तेवढ्याच प्रेमाने तुम्ही सगळं तिचं करताय का? आणि जर हे तुम्ही सर्व करत नसाल तर तुमच्याकडे गवर आणूनही काही फायदा नाही, कारण गवरही बघते की नक्की कुठे कसा जण आहे. आता कदाचित काही लोकांना ही व्हिडिओ खटकू शकते की आम्ही तर असं काही करत नाही, पण ही व्हिडिओ त्यांनाच खटकेल ज्यांच्या घरामध्ये हा दुजाभाव चालतो. कारण आपण कितीही दिखावा केला की आम्ही असं काही करत नाही, आमच्याकडे दुजाभाव होत नाही, पण प्रत्येकाला आपल्या मनाला विचारायचं आहे की खरंच माझ्या घरी येणारी माहेर वशीण ती हसत खेळत राहते का माझ्या घरात, किंवा ती जाईपर्यंत मी तिचा आदर सत्कार किंवा मी तिला माया ममता लावते का? आणि जर तुम्ही ते लावत नसेल, जर तुमचं मन तुम्हाला खात असेल तर नक्कीच त्याचं उत्तर नाही म्हणून आहे. जर तुमचं मन बिनधास्त म्हणते हो आमच्या घरामध्ये तर माहेरवशनी हसत खेळत येतात आणि हसत खेळत जातात, त्या घरात गौरी नक्कीच सुख समाधान पसरून जाते, ऐश्वर्यवान जीवन देऊन जाते. तर मी अशा लोकांना रिक्वेस्ट करेन की तुम्ही जर तुमच्या माहेरवशनींचा मान सन्मान करत नसाल, तर तुमच्या घरातील माहेरवशनी, तुमच्या मुली दुःखी होऊन तुमच्या घरातून जात असतील तर अशा घरामध्ये सातत्याने भांडणं, वाद, कलह आणि पैशाची नको तिथे बरबादी होते. तर तुम्हाला हे सगळं पॉझिटिव्हली करायचं असेल तर पहिली गौरीप्रमाणेच माहेरवशनीलाही तेवढाच मानसन्मान द्यायला शिका, तिची मनापासून काळजी घ्यायला शिका, तिला मनापासून प्रेम द्यायला शिका. कारण एका माहेरवशनीला कुठलाच पैशाचा किंवा कुठल्या मदतीची गरज नसते, तिला हवा असतो तो केवळ आपल्या माहेरातून मान सन्मान आणि फक्त आणि फक्त प्रेम. तर बघा तुम्हालाही हे करता येते का? जर तुम्हाला करता आलं तर नक्कीच गौरी तुमच्यावर प्रसन्न राहील, यात काही शंका नाही. व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. इतरांनाही ज्या घरात माहेरवशनींचा मानसन्मान होत नाही अशा लोकांना तर पहिली शेअर करा. कदाचित ते लोक काहीतरी वाईट बोलतील, वाईट कमेंट करतील, पण तीच लोक वाईट कमेंट करतील ज्यांच्याकडे हा प्रकार होतो, आणि ज्या लोकांकडे हा प्रकार होत नाही ते नक्कीच चांगलीच कमेंट करणार ही मला खात्री आहे. तर आज मी शेवटी गौरी मातेला माझं साकडं घालेन की ज्या घरात माहेरवशीण सुखी नाही, ज्या घरामध्ये माहेरवशनीला मान नाही, ज्या घरामध्ये माहेरवशनीला माहेर पण मिळत नसेल, तर अशा माहेरवशनीच्या पाठीशी नक्कीच तू उभी राहा.